आज आपण आलोय किल्ले चावंड उर्फ प्रसन्नगड. जुन्नर तालुक्यातील हा किल्ला आहे किल्ले चावंड. पुण्यापासून साधारणतः एकशे वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे आणि जुन्नरपासून साधारणतः सोळा किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. खूप प्राचीन इतिहास आहे या किल्ल्याला. आठशे वर्ष जुनं हे गाव आहे, चावंडचे गाव आहे. आठशे वर्ष जुना इतिहास या किल्ल्याला लाभलेला आहे. आणि हा जो घाट आहे naneghat, हा जे नाणेघाटातले जे आजू आजूबाजूचे किल्ले आहेत बाकीचे, नाणेघाटाचे पहारे करून म्हणून हा किल्ल्याचा निर्मिती केली होती. तर चला आज किल्ला बघूयात, एक्सप्लोर करूयात किल्ला. चलो.
किल्ले चावंड उर्फ प्रसन्नगड जुन्नर तालुक्यामध्ये नाणेघाटाचे पहारेकरी म्हणून नावलौकिक मिळवलेले किल्ले म्हणजे जिवधन, चावंड, हडसर आणि शिवनेरी. यांपैकी चावंड जुन्नर शहरापासून तासाभराच्या अंतरावर असलेला आपटाळे गावाजनक हा किल्ला वसलेला आहे.
पायऱ्या असल्यामुळे थोडं डिफिकल्ट, आपल्याला डिफिकल्ट जात नाही मुळात पायऱ्या असल्यामुळे. हां, थोडं दमछाट लागतो पायऱ्यांनी, पायात गोळे येतात असं वाटतं, कारण की रेग्युलर ट्रेक आणि पायऱ्यात फरक असतो. सो एवढं डिफिकल्ट नाही हा ट्रेक, इझी आहे खूप. फॅमिलीसाठी जर तुम्ही प्लॅन करत असाल तर येऊ शकता इझिली, बेस्ट आहे. आणि मान्सून सीझनमध्ये तर खरंच खूप सुंदर आहे हा किल्ला बघण्यासाठी. आणि वरती खूप जुने अवशेष आहेत, ते आपण बघूयात, ते एक्सप्लोअर करूयात. आज नाईट स्टे आपण करणार आहे, कॅम्पिंग आहे आपली वरती किल्ल्यावरती आज. सो ते तुम्ही पुढे बघाल व्हिडिओच्या मार्फत. जेवण वगैरे बनवणार आहे आम्ही तिकडे, चुलीवरचं जेवण जे असतं बेस्ट, त्याचा आनंद तुम्ही व्हिडिओच्या मार्फत घेऊ शकता.
खरी एक्साइटमेंट, खरा थ्रिल आता सुरू होतोय. हा जो पॅच दिसतोय माझ्या मागे खूप डिफिकल्ट आहे. पावसाळ्यात तर खूप डेंजर आहे हा ट्रेक. सो जरा बी केअरफुल इकडनं जाताना. जे रिलिंग दिली आपल्याला, ह्याला हात लावत लावत धरत धरत आपण वरती जाऊयात, पकडून पकडून. चला तर.
चौदाशे पंच्याऐंशी मध्ये अहमदनगरच्या निजामशाहीची स्थापना करणाऱ्या मलिक अहमदला पुणे प्रांतातले जे किल्ले मिळाले त्यामध्ये चावंडचे नाव आहे. बहमनी साम्राज्याचे जे तुकडे झाले त्यात त्याला उत्तर कोकण पुणे प्रांत मिळाले. पुढे सोळाशे छत्तीस मध्ये निजामशाहीचा आदिलशाह आणि मोगलांपासून बचाव करण्यासाठी शहाजीराजांनी जो जो तह केला त्यानुसार चावंड किल्ला मोगलांना देण्यात आला.
सो फायनली आपण दरवाजापाशी पोहोचलोय. आता मुख्य दरवाजा आहे गणेश दरवाजा. हा थर्टी मिनिटाच्या ट्रेक नंतर हा दरवाजा लागला आपल्याला. पुढे तोफ आहे आणि भव्य स्वरूप आहे किल्ल्याचं. आणि हा किल्ला तटबंदी अजूनही शाबीत आहे जशीच तशी. तुम्ही बघू शकता तटबंदी किती शाबीत स्वरूपात आहे. दगड अजूनही जसे तसेच आहेत त्या काळात जसे होते तशी. आणि हा दरवाजा किती भव्य स्वरूपाचा दरवाजा आहे. गणेशजीची मूर्ती आहे वरती दरवाजावरती लावलेली, गणेशद्वार आहे. आणि पुढेच आपल्याला तोफ ठेवलेली दिसेल छोटीशी. चला तर पुढे जाऊ. तो मुख्य प्रवेशद्वारापासून थोडं पुढे आल्यावरती तोफगाडा लागतो आपल्याला. आधी तो खाली ठेवलेला होता, आता इकडे वरती ठेवला आहे. इकडे लिहिलेलं आहे किल्ले वाचवा इतिहास जगवा तोफगाडा. हे आहे तोफगाडा. आणि समोर जाऊयात आपण पुढे. सदर आहे इकडे, सदरीचे अवशेष, पुष्पकर्णी सदर इकडे डाव्या साईडला ही सदर आहे. आणि हे पुष्पकर्णी छोटंसं रांजण म्हणता येईल याला, पाणी ठेवण्यासाठी त्या काळात. हा सनसेट होतोय मस्त इथनं.
अवशेष आहेत हे वाड्याचे जुने. तर सदरेचे अवशेष बघूयात आता. ही सदर आहे, पाण्याच्या टाकी आहे माझ्या राईट साईडला. पुढे वाड्याचे अवशेष आहेत, समोर दिसतोय हा वाडा. ही जी होती ही सदर, ही सदरेचाच भाग आहे आपण जिथे उभा आहात आता. आणि हा भव्य असा वाडा आहे, बांधकाम पडलेलं आहे आता. जो बांध आहे मुख्य तोच उभा आहे. हे चावंडा देवीचं मंदिर आहे. इकडे मंदिराकडे रस्ता गेला आहे, तर पाटी लावली आहे मंदिराची. इकडनं सरळवरती मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. घनदाट हो जंगल आहे, गवत खूप वाढलेलं आहे आणि या किल्ल्यावरती बिबटेसुद्धा आहेत. अनेक लोकांना बिबटे आढळले आहेत या किल्ल्यावरती. सो थोडं सांभाळून जायला पाहिजे आपण. आणि गवत खूप वाढलेलं आहे, त्यामुळे भीती वाटते थोडी की बिबट्याने जर हल्ला केला तर काय होईल. आणि सोलो ज्यावेळेस तुम्ही ट्रेक करता त्यावेळेस अजूनच भीती असते आपल्याला. सो कुठलाही कल्ला हल्ला न करता आपण मंदिरावरती मंदिराकडे जाऊयात.
एक छोटा घेऊ, एक मोठा घेतो, ठीक आहे.
जिरवायचं बघतो मी. भाताचा आस्वाद घेऊयात. थोडा स्पायसी झाला पण चांगला लागतोय. भूक लागल्यावरती सगळं चांगलंच लागतं. थोडं जास्त स्पायसी झाला आहे.
हा, समोर दिसते आपल्याला चावंडा देवीचं मंदिर आहे. पुरातन मंदिर आहे, खूप दगडात बांधकाम केलेलं आहे, त्याला कलर दिला आहे इतक्यातच. चला तर दर्शन घेऊया देवी मातेचे. ए देवी माता. दगडात कोरलेली मूर्ती आहे. आणि हे जे बांधकाम आहे हे ऐंशीच्या दशकात नाईन्टीन एटीजमध्ये हे जे आधी खालचं बांधकाम दिसतंय आपल्याला, हे वालं, हे आधी ओल्ड आहे, हे जुनं बांधकाम आहे. आणि हा जो वरचा कलश त्यांनी केला आहे हे नवीन बांधकाम आहे. नाईन्टीन एटीज ऐंशीच्या दशकामध्ये हे बनवलेलं आहे. वरचं बांधकाम दिसतंय आपल्याला, सिमेंटचं कलश वगैरे हा. आणि हे जे दगडातलं बांधकाम आहे हे जुनं आहे, त्या पुरातन काळातील. आणि ही मूर्ती पण जुनीच आहे त्या काळातील. आणि समोरच स्तंभ आहे आणि अवशेष आहेत मूर्तींचे वगैरे. नंदी महाराज आहेत पुढे, ध्वज आहे समोर दिसतो आपल्याला बघा. पुरातन अवशेष आहेत, नंदी महाराज वगैरे इकडे खूप जुने. या मूर्त्या आहेत खंडित. आणि आपल्या पाठीमागेच मंदिर आहे चावंडा देवीचं. स्तंभ आहे हा दिसतोय. आणि इकडे ध्वज फडकतोय.
आपल्या राईट साईडला दिसते टाका, पुष्करणी म्हणतात त्याला. हे जे मागे दिसते तुम्हाला मूर्त्या वगैरे लावलेल्या आहेत, पुष्करणी याला म्हणतात. आणि हे भव्य स्वरूपाचं टाका आहे. आणि माझ्या डाव्या साईडला टाका बघून घ्या, पाणी आहे, एमर्जन्सीसाठी पिऊ शकता. स्वच्छ नाही आहे पाणी, घाण आहे. आणि हे जे समोर दिसतंय आपल्याला लावलेलं इकडे राईट साईडला, केलं माझ्या मागे जे दिसतंय हे पुष्करणी, त्याच्यामध्ये विविध मूर्त्या आहेत, नंदीजी आहेत, पिंड आहे महादेवांची, गणेशजी आहेत, देवींची मूर्ती आहे. इकडे समोर बघू शकता आपण, इकडे आतमध्ये देवींची मूर्ती वगैरे आहे. सॉरी, मी शूज घेऊन आलो इकडे, मी वापस येतो. पुष्करणी आहे, यात वेगवेगळ्या स्वरूपाच्या मूर्त्या आहेत ज्या खंडित झालेल्या आहेत आता, इंग्रजांच्या काळात तोडलेल्या आहेत त्यांना. तो ही पुष्करणी आणि हा मोठं पाण्याचं टाकं आहे. आणि आपल्या लेफ्ट साईडला महादेवाचं मंदिर आहे, नंदी महाराज आहे तिकडे, तोफ आहे पुरातन काळातील, ते आपण बघून घेऊयात आता. आधी शूज काढू तिकडे. हर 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 महादेव.
महादेव महादेव.
तोफ आहे जुनी त्या काळातील, हलते पण उचलू नाही शकत आपण, कारण की वेट खूप आहे त्याचं. आणि इकडे नंदी महाराज आहेत, खंडित नंदी महाराजांची मूर्ती आहे. इकडे काही अवशेष आहेत मंदिराचे. आणि माझ्या मागे दिसते ती ती पण पिंडच आहे महादेवांची, ती पण खंडित केली.
हां.
दर्शन घेऊयात नंदी महाराजांचं. महादेव. हे जुने मंदिराचे अवशेष दिसत आहेत हे वाले. हा जो बांधा आहे मंदिराचा अजूनही तसंच आहे, काही स्वरूपात पडलेला आहे. आणि त्यावेळेस खूप भव्य स्वरूप असेल याचं, या मंदिराचं. हे कोरीव काम जे दिसते आपल्याला बांधामध्ये केलेलं, वरती मूर्ती दिसते कसली तरी, ती खंडित आहे आता. आणि हे जे बांध दिसतात हे वाले, हे अवशेष आहेत मंदिराचे, जे वरचे आहेत पिलर वगैरे असतील पूर्ण. हे एवढं पूर्ण भव्य मंदिर होतं हे वाला, हे जे दिसतो आपल्याला चारी साईडने. हे छोटंसं इकडे मूर्ती असायची आणि हा सभामंडप असं म्हणू शकतो आपण याला. पुढचा जो भा हा जो दिसतोय भाग आपल्याला एवढा, तो हा सभामंडपाचा भाग असेल आणि मंदिर हे मागचं आहे. हे मंडपामध्येच ॲड आहे, मंदिरामध्ये ॲड केलेलं. सो आता हे मंदिर बघूयात. आणि थोडं पुढे गेले की आता इथनंच खाली, सो सरळ पुढे गेले की आपल्याला दोन टाकी लागतात पाण्याची. आणि आता जस्ट याला लागूनच खाली गेले जे सात पाण्याची टाकी आहेत ते आता आपल्याला बघायचे. तर त्याच्याकडे आपण जाऊयात. सात पाण्याची टाकी जी आहेत मोठी भव्य स्वरूपाची, ती आपण टाकी बघूयात आता. चला तर महादेवाचं मंदिर आहे जस्ट, आणि ह्या मंदिर महादेवाच्या मंदिराला लागूनच हा रस्ता जो गेला आहे आता सरळ सरळ पाण्याच्या टाकाकडे रस्ता जातो. आणि इकडे बोर्ड दिसते आपल्याला, पुष्करणी सप्तमातृका. सो सप्तमातृका जे आहेत म्हणजेच पाण्याचे जे सात टाके आहेत त्याला सप्तमातृका म्हणतात. ते आता डाव्या साईडला इकडे आपल्याला हा जो रस्ता गेला इथनं डाव्या साईडला इकडे जायचं समोर. आणि पुष्करणी जे आता आपण जस्ट बघितले महादेवाचं मंदिर त्याला लागून आहे पुष्करणी, ते आहे. सरळ पुढे जर गेलो आपण इकडे या रस्त्याने तर पाण्याचे टिके टाके आहेत सुकलेले काही तिकडे. आणि आपल्याला आता सप्तमातृका बघायचे, जे पाण्याचे सात टाके आहेत जवळच अटॅच, ते आता बघायचे. चला तर पुढे जाऊयात या रस्त्याने सरळ.
सो आता समोर दिसतात आपल्याला सप्तमातृका, सात पाण्याची टाकी खूप भव्य स्वरूपात आहेत आणि किती मोठी पाण्याची टाकी आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सातवं, सात टाकी आहेत. आणि इकडनं दरवाजा आहे खाली उतरायला. पाणी वगैरे तुम्ही जर पित असाल, प्यायचं असेल तुम्हाला, तर इथनं पाणी तुम्ही काढू शकता या दरवाजावरनं. तिथं गणेशची मूर्ती आहे, गणेशजींची वरती टाक्याच्या वरती. आणि सगळ्या टाक्यातलं पाणी घाण आहे. एमर्जन्सीसाठी तुम्ही पिऊ शकता पाणी हे उकळून गरम करून. अदरवाईज तुमच्याकडे जर ऑप्शन नसलं तरच तुम्ही हे पाणी प्या, कारण की खूप घाण आहे, शेवाळ वगैरे आहे पाण्यामध्ये. तर चला पुढे जाऊयात आता. गणेशजीची मूर्ती आहे, भव्य स्वरूप टाक्याचं बघा. आणि तिकडे तटबंदी दिसते आपल्याला टाक्याच्या साईडला लागलेली. समोरच निमगिरी किल्ला आहे, स्ट्रेट सरळ दिसते तिकडेच.
सप्तमातृकापासून थोडं पुढे आलो ना, पाण्याचे टाके जे आहेत, हा व्ह्यू दिसतो डॅमचा आपल्याला. आणि इकडे यादवकालीन टाका आहे डाव्या साईडला खाली आणि राईट साईडला माझ्या लेणी समूह आहे, तर बोर्ड लावलेला आहे बघा. तर आपण आता सध्या यादवकालीन टाकं बघायला जाऊ. यादवकालीन इकडे जे गेलं आहे ते, आणि हे बोर्ड इथं आहे लावलेलं बघा. हा डॅमचा व्ह्यू दिसतोय मस्त. आणि इकडे या दोघा लेणी समूह आहे राईट साईडला. चला तर आपण खाली जाऊ आता इथनं. जस्ट जे सप्तमातृका जे टाका आहे ना त्याला लागूनच एक रोड गेला, जिथं त्याचं मेन बोर्ड लावलेला आहे तिथनंच हा रस्ता आला आहे लेफ्ट साईडला. सो तिकडे आपल्याला यायचं आहे. खाली आल्यावरती आपल्याला आता समोर टाके दिसत आहेत बघा. अच्छा, ही जी टाके आहेत, गुहा टाके जुने. इकडे चूल वगैरे आहे, तुम्ही इकडे चूल वगैरे करून मांडू शकता, म्हणजे ऑलरेडी गेलेली आहे, स्वयंपाक वगैरे तुम्ही करू शकता इकडे स्टेला जर आलेत तर. आणि हे भव्य स्वरूप टाक्यांचं, हे एक टाका आहे, बघून घेऊयात आपण हे पण. सरळ रस्ता गेला आहे, इकडे पण चूल. इकडनंच मी खाली उतरतो. चूल लावलेली आहे. हे सगळं इकडे बांधकाम पडलेलं आहे, दगड वगैरे ढासळलं आहे थोडं. हे दगड इच्छा आहेत, इथं जे भिंत होती कवर केलं होतं ते पडलं आहे, त्यामुळे ते दगड खाली आहेत. आणि हे जे बाकीचा हा राडा राडा दिसतोय, हा वरचे दगड जे आहेत ते पडले आहेत. सो इकडनं एंट्री असायची, ही मेन डोर आहेच. पुढे पण अजून टाके आहेत. लोकांनी हे दुर्दैव याच्यावरती नाव बघ लिहून ठेवलं. हे किल्ल्यांवरती अशा गोष्टी करायला नको आहेत खरंच. हे जाणीव लोकांना कधी येईल. आणि हे गोवा आहे आणि खूप मोठी गुहा आहे ही. आणि याच्यात अंधार असल्यामुळे ॲक्च्युली दिसत नाही की काय आहे खाली. तर आपण ट्राय करूयात बघण्याचं. छोटीशी टाकी आहे ती, ही वाली आणि हे वाला ह्याच्यात पाण्यासाठी. आणि ही जी गुहा, पन्नास लोक आरामशीर बसू शकतात इकडे, एवढी मोठी जागा आहे.
ते ते जे आहे ना आत्ता बांधलेलं.
आणि हा डॅम, हा डॅमचा व्ह्यू दिसतो आपल्याला इकडनं.
सो आता टेंट वगैरे काढून झाला आपला, फायनल किल्ला वगैरे बघून झाला सगळं. रात्री आपण स्टे केलेला इकडे. आता परतीची वेळ आली, आपल्याला किल्ला उतरायला सुरुवात करायची आहे. सो व्हिडिओमार्फत तुम्ही बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना या गोष्टी माहिती होतील आणि या किल्ल्याचा ऑल ओव्हर जो व्ह्यू आहे, जी माहिती आहे किल्ल्याची, ते लोकांपर्यंत पोहोचेल. Thank you, see you soon.